जोपर्यंत सामान्य माणूस, माता भगिनी आणि परमेश्वर माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझा पराभव शक्य नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. नियत साफ, गोरगरीब जनता आणि उपचार केलेल्या रुग्णांचा आशीर्वाद, सर्वसामान्य जनता आणि लाडक्या भगिनींनी कशालाही दाद दिली नाही, त्यामुळंच हा अभूतपूर्व विजय मिळालाय असं प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल मंत्री हसन मुश्रीफ यांचा नागरी सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकात हा कार्यक्रम नुकताच झाला. कागल गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघातून सहाव्यांदा विजयी झाल्याबद्दल तसंच नवव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेत कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्यानिमित्त मंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांच्या पत्नी सायरा मुश्रीफ यांचा नागरी सत्कार करण्यात आला. माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, माजी आमदार संजय घाटगे, माजी आमदार राजेश पाटील, आरपीआयचे उत्तम कांबळे, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, अमरीश सिंह घाटगे, बाबासाहेब पाटील असुर्लेकर, संग्रामसिंह कुपेकर, प्रवीणसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार झाला. आपल्याला चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु सर्वांनी जबाबदारीनं काम केलं. जातीवादी प्रचार करत त्रास कसा होईल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात आले. एखाद्या माणसाचं वाईट करून निवडणूक जिंकता येत नाही हे यावेळीही सिद्ध झाल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. अधिवेशनानंतर डिसेंबरचा हप्ता माता भगिनींच्या खात्यावर जमा केला जाईल. जिल्ह्यात I T park, Ambabai तीर्थक्षेत्र आणि jotiba तीर्थक्षेत्र आराखडा पूर्ण करून Kolhapur चा विकास करणं, आजरा गडहिंग्लज एम I D सीत उद्योग आणून तरुणांच्या हाताला काम देणं, तालुक्यातील शेतकरी देशातील श्रीमंत शेतकरी झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करणं, तरुणांना सरकारी नोकरी मिळण्यासाठी सुविधा केंद्र सुरू करणं ही कामं करावी लागणार आहेत. या निवडणुकीत आपण हिंमत आणि धीर सोडला नाही असं नमूद करत मंत्री मुश्रीफ यांनी महाराष्ट्र थांबणार नाही ही कविता सादर केली. दरम्यान मुश्रीफ यांना कॅबिनेट मंत्री करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शाहूंच्या भूमीचा सन्मानच केलाय. कागलची जनता फक्त आमदार करण्यासाठी मतदान करत नाही तर नामदार करण्यासाठी मतदान करत असल्याचं माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सांगितलं. या निवडणुकीत आम्ही जीवापाड राबलो. सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्त्यांनी कष्ट घेतल्यानं मुश्रीफ यांचा विजय झाला. या गुलालाचे तेच खरे मानकरी आहेत. हसन मुश्रीफ चाळीस हजार मतांनी निवडून यायला पाहिजे होते. हे काम पुढील निवडणुकीत नक्की करू असा विश्वास माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, उत्तम कांबळे, भैया माने, शीतल फराकटे, विकास पाटील, संजय चितारी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला नवीद मुश्रीफ, सबीना मुश्रीफ, नबीला मुश्रीफ, अमरीन मुश्रीफ, वसंतराव धुरे, प्रकाश चव्हाण, युवराज पाटील, सुनीलराज सूर्यवंशी, देवानंद पाटील, दत्ता पाटील, प्रवीण काळबर यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.